Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. वसईमध्ये भररस्त्यात तरुणानं मुलीवर वार करत तिची हत्या केली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणामध्ये कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. राज्य महिला आयोगाच्या वतीनं तातडीने पुढील कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वालिव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयराम रणावरे यांच्याशी फोनवरून संपर्क साधत यामध्ये कलम त्याचबरोबर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. या सगळ्या घटनेमध्ये पुरावे सादर करत असताना ठोस दोषारोपपत्र देखील सादर करण्याच्या सूचना दिल्यात. खरं तर अशा घटना घडत असताना मुलांमध्ये हिंसक वृत्ती निर्माण होऊन आणि हत्येपर्यंत मजल जाणं, त्याहूनही बघ्यांमध्ये नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना कोणीही मदतीला न येणं हे फारच चिंताजनक आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं आरोपीवर पुढील कडक कारवाई होईपर्यंत पाठपुरावा केला जाईल.
आज वसईमध्ये भर रस्त्यात तरुणाने मुलीवरती वार करत तिची हत्या केली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणामध्ये कलम 302 अंतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वालिव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जयरामजी रणावरे यांच्याशी मी फोनवरून संपर्क साधत यामध्ये कलम आणि त्याचबरोबर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्या घटनेमध्ये पुरावे सादर करत असताना ठोस दोषारोपपत्र सादर करण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. खरं तर अशा घटना घडत असताना मुलांमध्ये हिंसक वृत्ती निर्माण होणं आणि हत्या करण्यापर्यंत मजल जाणं, त्याहूनही बघ्यांमध्ये नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना कोणीही मदतीला न येणं हे फारच चिंताजनक आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं आरोपीवरती कडक कारवाई होईपर्यंत पाठपुरावा केला जाईल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वसई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.